नमस्कार, मी संतोष केदारे बोलतो की तुम्ही हा माझा आता शाश्वत आणि सेंद्रिय प्लॉट बघू शकता का. यामध्ये मी आता या प्लॉटमध्ये जपानी झेन नावाचा आंबा लावला आहे. तुम्ही बघू शकता की आजच्या दिवसाला बघा, या ठिकाणी हा जपानी झेनचा आंबा आहे का, याला हे इथं कलम आहे. तर हे इथून गावठी आंबा असतो, म्हणजे पाणी कमी लागतं शेतकऱ्यांसाठी उन्हाळ्यात. आणि बघा इथं आता हा वरती कलम आहे, याला आंबे आलेले आहे का. आज मार्केटमध्ये बाजारमध्ये आंबे पिकलेले आहे, परंतु आपले कच्चे कैरे आले. बघा तुम्ही या बाजूला पाहू शकता. असं हे झाड आपण बोन्साय पद्धतीने डेव्हलप करतो. डेव्हलप करून याला जास्त ब्रँचेस पाडतो. एका झाडाला दुसऱ्या ते तिसऱ्या वर्षाला 15 ते 20 किलो फळ काढतो आणि एका एकरमध्ये 1210 आंबे बसतात जपानी झेनचे. म्हणजे एका झाडाचे 20 किलो जरी फळ आलं, 50 रुपयाने गेलं तर एका झाडाचे 1000 रुपये होता. आणि आपल्याला 1210 झाडामधून 12,10,000 रुपये फक्त जपानी झेन आंब्याचे मिळतात. आणि वर्षभर पेरू येतो. एकदा लागवड झाली 6 महिन्यामध्ये माल काढायला येतो. आणि एका एकरमध्ये 1815 झाडं बसतात बघा. आणि आज मार्केटमध्ये 50 ते 60 रुपये पेरूचा भाव चालू आहे, सदाबहार पेरूचा. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जपानी झेन आंबा एकाच एकरमध्ये लावलेला आहे 1210, आणि या ठिकाणी पेरू पण 1815 लावलेला आहे. म्हणजे एकाच एकरमध्ये दोन्ही पिकं घेऊ शकता आणि शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळू शकतं. तुम्ही प्लॉट बघा, एकदम चांगला प्लॉट आहे. ज्यांनाही कोणाला प्लॉट पाहिजे असलं त्यांनी आमचे संपर्क करा.